पावसाच्या सरीत सुरू होणारा श्रावण खऱ्या अर्थाने सभोवतालचे वातावरण प्रसन्न करतो. या महिन्यात चोहोबाजूला आनंद आणि उत्सवाचे वातावरण पाहायला मिळते. एक एकापाठी एक सण येतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी श्रावण खास असतो. महिला तर श्रावणाची विशेष वाट पाहतात. कुमारिका मुली श्रावणात सोळा सोमवारच्या व्रताला सुरुवात करतात. तसेच नागपंचमी, रक्षाबंधन यासारखे सण श्रावणात येत असल्याने मन अधिक उत्साही असते. पाहूयात श्रावणात कोणते सण येतात आणि ते कसे साजरे करावेत. श्रावणात महादेवाची पूजा व व्रत. श्रावण आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात आषाढ अमावस्यानंतर सुरू होतो. सव्वीस जुलैपासून श्रावण सुरू होईल. फर्स्ट श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै रोजी येत आहे. यंदा श्रावणात चार सोमवार येत आहेत. या सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करावी. प्रत्येक सोमवारी महादेवाला शिवमूठ व्हावी. शिवस्तुती, शिवलीलामृत, शिवमंत्र माला जप करावा. सकाळी लवकर उठून स्नान करून मगच पूजापाठ करावा. संपूर्ण श्रावण शुद्ध मनाने, पवित्र भावाने महादेवाची पूजा व व्रत केल्याने चांगले फळ मिळते असे म्हणतात. पाहूयात कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ व्हावी. पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, शिवमूठ तांदूळ. दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शिवमूठ तीळ. तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शिवमूठ मूग. चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शिवमूठ जवस. श्रावणातील नागपंचमी पूजा. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी लोक नागाची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. नागपंचमी साजरी करण्याची परंपरा हिंदू धर्मात जुनी आहे आणि या दिवसाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. पंचमी तिथी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी वाजता सुरू होईल. पंचमी तिथी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटं वाजता संपेल. नागपंचमी एकोणतीस जुलै रोजी साजरी केली जाईल. रक्षाबंधन मुहूर्त. रक्षाबंधन यंदा नऊ ऑगस्ट रोजी साजरे केले जाईल. रक्षाबंधन श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. यावेळी श्रावण पौर्णिमा आठ ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजून बारा वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटा वाजेपर्यंत असेल. अशा परिस्थितीत उदयतिथीच्या मान्यतेनुसार रक्षाबंधन नऊ ऑगस्ट शनिवारी साजरे केले जाईल. या शुभ मुहूर्तावर बांधा राखी. रक्षाबंधनच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगाचा शुभ संयोग देखील तयार होत आहे. यासोबतच या दिवशी सौभाग्य योग देखील तयार होत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग हा एक अतिशय शुभ योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगात रक्षाबंधन साजरे केल्याने भाऊ बहिणीमधील नाते अधिक दृढ होते. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून बावीस मिनिटं ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ काळ मानला जाणारा अभिजित मुहूर्त दुपारी बारा ते बारा त्रेपन्नपर्यंत असेल.